भेटलं का तुला रोलिंग रोल करायचंय शरद पवार साहेबांच्या हस्ते एकनाथ शिंदेचा जो काही सत्कार झाला त्याच्यावरून महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी एक दुरावा निर्माण होतोय का विशेषतः राष्ट्रवादी आणि शिवसेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये दुरावा निर्माण होतोय असं चित्र दिसतोय अस चित्र दिसून यायला लागले खरं तर लोकसभेच्या यशानंतरच विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरनं एकमत जे झालं नाही ते महाराष्ट्राने बघितलं आणि नुकताच दिल्ली इथे राज्याचे उपमुख्यमंत्री पूर्व मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा जो सत्कार ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय पवार साहेबांच्या हस्ते झाला आणि आपल्या भाषणामध्ये त्यांनी मुख्यमंत्री असताना एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी महाराष्ट्रासाठी घेतलेले निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणात दिलेली एक वेगळी दिशा याबद्दल चांगले उद्गार काढल्यानंतर महायुतीमध्ये महाविकास आघाडीमधील मतभेद हे अधिक प्रकर्षाने बाहेर आले जे संजय राऊत सकाळी रोज दहा वाजता जाणता राजा म्हणून आदरणीय पवार साहेबांचा उल्लेख करतात की देशामध्ये त्यांच्या उंचीचा नेता नाही यांची टीका देखील संजय राऊत यांनी केली आणि खरो तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी साहेबांनी जी, जी भूमिका घेतली ही वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची जी हिंदुत्वाची भूमिका होती वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची शरद पवार साहेबांबरोबर जरी मैत्री होती तरी राजकीय युती कधीच बाळासाहेबांनी शरद पवार साहेबांबरोबर केली नाही आणि शिवसेनेचा हिंदुत्वाचा खरा चेहरा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदजी साहेबांचा वारसा हे एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत आणि त्याबद्दलचे उद्गार हे माननीय शरद पवार साहेबांनी त्यांची स्तुती करून केली आता माननीय अंजली दमानिया बाई कायमच प्रत्येकावर आरोप करत असतात शेवटी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काय निर्णय घ्यायचा कधी निर्णय घ्यायचा चौकशी चालू असताना त्याचे निष्कर्ष संपूर्णपणे पुढे येत असताना महायुतीचं सरकार एकीकडे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येबद्दल अत्यंत संवेदनशील असताना तीन स्तराची चौकशी चालू असताना ती पूर्ण अजून झालेली नाही आणि त्यामुळे केवळ चौकशी चालू असताना राजीनामा घ्या ही ते सातत्याने त्यांची मागणी आहे पण याबाबतचा अंतिम निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय दादा पवार साहेब योग्य वेळेला योग्य निर्णय घेते साहेब याच्यामध्ये तुम्हाला वाटत नाही का दुटप्पी भूमिका आहे मुख्यमंत्री म्हणतात की मंत्रालयात दलानांपासून वाचवायचं आहे तर ओएसडी आणि इतर पी एस एकंदरीत पर्सनल सेक्रेटरी नेमताना ने दलामुक्त किंवा भ्रष्टाचार मुक्त मुख्यमंत्र्यांचं नाव आहे यामध्ये तुमच्या पक्षाचेच एक नेते दोन हजार आठ मध्ये एका वाक्यावरून त्यांना नैतिकता म्हणून राजीनामा द्यावा लागला होता धनंजय मुंडे स्वतः धनंजय मुंडे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स मध्ये शेवटी मंत्रिमंडळामध्ये कोणाला ठेवायचं कोणाचा राजीनामा घ्यायचा हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री साहेबांचा असतो पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे अत्यंत कर्तव्य दक्ष आहेत गृह खाते त्यांच्याकडे आहेत आणि मंत्रालयामध्ये शिस्त आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याचं स्वागतच करतो धनंजय मुंडे यांनी सादर करत असताना पत्नी करुणा मुंडे यांची आणि संपत्तीची माहिती लपवली असं म्हणत त्यांनी जी याचिका परळीमध्ये दाखल केलेली होती ती कोर्टानं दाखल करून घेतलेली आहे आणि आता या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना चोवीस तारखेला शेवटी आपण निवडणुकीला सामोरे जात असताना जे जा ॲफिडेव्हिट आपण उमेदवारी अर्जाबरोबर देतो याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तफावत आढळली तर स्क्रुटिनीच्या वेळेला इदर ऑब्जेक्शन घेता येतं किंवा न्यायालयामध्ये नंतर दाद मागता येते न्यायालयामध्ये ज्यांनी कोणी दाद मागितली असेल आता हे न्यायालयीन प्रकरण आहे त्या न्यायालयीन प्रक्रियेला माननीय धनंजय मुंडे साहेब सामोरे जातील आणि शेवटी न्यायालय जो निर्णय घेईल हा लोकशाहीमध्ये मान्य करावा लागतो जी मध्येच तानाजी सावंतांच्या किंवा एकंदरीतच त्या प्रकरणामध्ये पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग करण्यात आला असं एकंदरीत समजत जर अपहरणाचा गुन्हा दाखल झाला नसता तर विमान बँका पोहोचलं असतं अपहरणाचा गुन्हा दाखल करून एकंदरीतच सिस्टमला भेटीस धरण्याचं काम तानाजी सावंतांनी केलंय असं म्हटलं जातं आता माजी मंत्री तानाजी सावंत यांनी पुणे पोलिसांना कॉन्टॅक्ट करून मुलाचं अपहरण झालं अशा प्रकारची तक्रार केली आणि ती तक्रार प्राप्त झाल्यानंतर पुणे पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलं त्याबद्दलची सविस्तर भूमिका ही तानाजी सावंत यांनी देखील मांडलेली आहे आणि त्यांच्या मुलांनी देखील मांडलेली आहे त्यामुळे पोलिसांनी तक्रार आल्यानंतर जी, जी कायदेशीर कारवाई करायला लागते ती पुणे पोलिसांनी केली पण सर या सगळ्या या सगळ्या प्रकरणामध्ये खर तर अपहरणाचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात दाखल करण्यात आलेला आहे विरोधक विरोधकांकडनं अशी या सगळ्या प्रकरणांवर टीका होते की एक माजी मंत्री आणि सत्तेतल्या आमदारांकडनं सगळ्या प्रशासकीय यंत्रणांचा गैरवापर जो आहे तो करण्यात आला अंदमान निकोबार पर्यंत असलेलं गेलेलं विमान हे युटर्न मारून पुन्हा पुण्यात बोलवण्यात आलं इतपत प्रशासकीय यंत्रणा लगेच ताबडतोब कामाला लागली शेवटी असं आहे ना की त्यांनी पुणे पोलिसांकडे अपहरणाची तक्रार केली त्यानंतर पोलिसांना देखील कारवाई करणं अपेक्षित होत याबाबत नेमकं विमान कुठपर्यंत गेलं याची माझ्याकडे माहिती नाही पण पुरत ते युटर्न करून पुण्यात लँड झालं हे मात्र सत्य परंतु सर मुलाने जबाबात असं म्हटलंय की पोलिसांच्या जबाबात असं म्हटलंय की बँकॉकला काही व्यावसायिक कामानिमित्त जात होतो परंतु घराकडनं परवानगी मिळत नव्हती याबाबतचा योग्य निर्णय पोलीस आयुक्त घेतील तक्रार दाखल झाल्यानंतर तानाजी सावंत साहेब यांचं देखील स्टेटमेंट रेकॉर्ड झालेलं आहे त्याचप्रमाणे त्यांच्या मुलाचं स्टेटमेंट देखील रेकॉर्ड झालेलं आहे त्याच्यामध्ये जर काही तफावत आढळली तर योग्य ती कारवाई पुणे पोलीस करतील काल सर्वोच्च न्यायालयानं एका प्रकरणामध्ये न्याय देत असताना असं म्हटलेलं आहे की ज्या फ्री बीज म्हणजे मोफत गोष्टी दिल्या जात आहेत त्या इतर महत्वपूर्ण ज्या योजना आहेत त्या बंद करून म्हणजे ज्याच्यामध्ये आपण बघितलं तर लहान मुलांची शालेय पोषणातली अंडी बंद करण्यात आली आहे त्यातलं स्वीट पदार्थ जे आहेत ते बंद करण्यात आले अशा पद्धतीच्या योजना बंद करून जर लोकांना पैसे दिले गेले तर ते आळशी होतात त्यांचे काम करण्याची जी क्षमता आहे जाते ह निरीक्षण कोर्टानं नोंदवलेलं आहे शेवटी सर्वोच्च न्यायालय एक देशातील सर्वोच्च निर्णय देणारं व्यवस्था आहे आणि त्यामुळे त्यांनी दिलेल्या निर्णयावर अधिक न बोलता पण लोकशाहीमध्ये लोकांमधनं निवडून आलेलं सरकार बहुमताने याला आपल्या निर्णय घ्यायची मुभा ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेली आहे त्यामुळे सरकार आपल्या पद्धतीने निर्णय घेत असते सर्वोच्च न्यायालयाने जी टिप्पणी केली असेल याच्यावर अधिक न बोलता पण लोकशाहीमध्ये निवडून आलेल्या सरकारला निर्णय घेण्याचा अधिकार असतो परंतु जे करदाते आहेत अशा काही करदात्यांनी एकत्रितरित्या पिटिशन सुद्धा फाईल केले गेले आहे की आम्ही जो कर भरतो त्याचा उपयोग असं लोकांना फुकट आणि मोफत गोष्टी देण्यामध्ये केला जाऊ नये हा एक प्रकारचा आमच्यावरचा अन्याय त्याच करदात्यांना खूप मोठी सवलत या वेळेच्या केंद्रीय बजेटमध्ये देण्यात आली शेवटी वेळेला सरकार म्हणून विचार करत असताना शेवटच्या माणसापर्यंत एखाद्या सरकारी योजनेचा लाभ पोचला पाहिजे हे देखील दायित्व सरकारचं असतं आणि म्हणून सरकारला एक बॅलन्स भूमिका घेऊन चालावं लागतं काही ठिकाणी जसं शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांना आपण साडेसात एच पीच्या हॉर्स पॉवरच्या मोटरपर्यंत आपण इलेक्ट्रिसिटी बिल माफ केलं त्याचप्रमाणे करदात्यांना देखील सवलत देण्याचं काम हे सरकार करत असतं सरकारला सर्व घटकांचा सर्व स्तरातील लोकांचा विचार करूनच शेवटी अर्थसंकल्प असेल किंवा आपल्या ज्या काही योजना असतील

ज्या मीडियासमोर त्यांनी बाईट दिल्या त्या त्यांनी ऐकाव्या भारतीय जनता पार्टी हा एका शिस्तीनी आणि ज्यावेळेला प्रांताध्यक्ष एका भूमिका पक्षाची मांडतात ती पक्षातील सर्वांसाठी अपेक्षित असतं की त्या भूमिकेवरच चालावं त्यामुळे धस साहेबांना विनंती आहे की माननीय प्रांताध्यक्ष व महसूल मंत्री मा बावनकुळे साहेबांनी वेळोवेळी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या त्यांनी नीट ऐकाव्यात सर एकंदरीतच आता का शिंदे पुरस्कार जो आहे तो एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांना भेटला तो पुरस्कार शरद पवारांच्या हस्ते मिळाला परंतु महाविकास आघाडीमध्येच आता या सगळ्या पुरस्कारांवरतून अनबन आपल्याला पाहायला मिळते कुठेतरी संजय राऊत हे शरद पवारांवरती थेटपणे टीका करतात विनायक राऊत म्हणतात की शरद पवार यांनी विश्वासघात केलाय म्हणून शरद पवारांनी खरंच विश्वासघात केलाय असं तुम्हाला वाटतं शेवटी तो पुरस्कार देण्यासाठी आदरणीय पवार साहेब गेले होते आज देशातील एक सर्वोच्च नेतृत्व अनेक वर्षाचा राजकीय अभ्यास म्हणा राजकारणातील जाणते राजे म्हणा म्हणून पवार साहेबांकडे बघितलं जातं आणि त्यामुळे त्यांनी हा पुरस्कार दिल्यानंतर जी काही जहरी टीका संजय राऊत आणि शिवसेना उभाठा करते ही अपेक्षित नाही कारण दोन हजार एकोणीसलाच शिवसेनेने वंदनीय शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असलेली शिवसेना ही स्वतःच्या हा हाताने काँग्रेसमध्ये विसर्जित केली आणि त्यामुळे आता आदरणीय पवार साहेबांना पुरस्कार म्हणजे ते राजकीय व्यासपीठ देखील नव्हतं पुरस्काराचं ते व्यासपीठ होतं त्याच्यावरनं जी जहरी टीका चालू आहे तर आत्मचिंतन शिवसेनेने केलं पाहिजे की ज्या हिंदुत्वाच्या अजेंड्यावर शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होती ज्या दोन हजार एकोणीसला आपण युती म्हणून निवडून आलात आणि आपण महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी सामील झालात त्यांना नैतिक अधिकार पवार साहेबांना बोलण्याचा आहे का आदित्य ठाकरे यांनी राष्ट्रवादीचा उल्लेख करताना तुमच्या पक्षाचा उल्लेख करत असताना राष्ट्रवादी राष्ट्रवादी किंवा केलेला आहे माझं म्हणणं आहे की त्यांच्या घराचेच आता वासे पडत चाललेले आहेत आपलं घर त्यांनी नीट सांभाळावं हो। रोज कोकण असो मुंबई असो नाशिक असो महाराष्ट्रातील विविध भागातील शिवसेना उभाठामधले महत्वपूर्ण पदाधिकारी ज्यांचे आयुष्य शिवसेनेच्या वाढीमध्ये गेलं ही लोक त्यांना सोडून शिवसेना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तिथे जात असताना पहिले स्वतःचं घर आवरा आणि सावरा एवढाच त्यांना मी सल्ला दे पडत बाबा मोठ्या राजकीय घडामोडी घडतात किंवा एकंदरीतच करेक्ट कार्यक्रम होईल असं म्हणतात मी ऐकलंय वाचलंय ऑपरेशन टायगर काहीतरी चालू आहे होऊ शकतं ऑपरेशन टायगर देखील भविष्य